जय भीम, नमो बुद्धाय. आज सकाळी 10:30 वाजता, आज 20 ऑगस्ट 2024, अरविंद दत्तात्रय शिंदे यांच्या जलदान विधीच्या आणि पुण्यानुमोदनाच्या कार्यक्रमाला 10:30 वाजता उपस्थित राहून त्यांच्या संबंधी आणि धम्मचिंतनासंबंधी काही गोष्टी व्यक्त करण्याची जी कामगिरी किंवा जी जबाबदारी मला सकाळी आज पार पाडता आली, त्यातला काही सारांश भाग आपल्यासाठी या ठिकाणी सांगत आहे. अरविंद दत्तात्रय शिंदेंना मी बऱ्याच वर्षांपासून ओळखत होतो आणि त्यांच्या कुटुंबियांना देखील ओळखत होतो. त्यांच्या जलदान विधीच्या आणि पुण्यानुमोदनाच्या कार्यक्रमासाठी आज सकाळी धम्मावरील काही चिंतन करण्याची मला जी काही संधी मिळाली भाऊसाहेब देठे यांच्यामुळे, त्यातला काही भाग हा माहितीसाठी आपल्यासमोर मी सादर करतोय. कुठल्याही व्यक्तीचा मृत्यू म्हटला आणि त्यांच्या संबंधी जलदानच्या निमित्तानं किंवा पुण्यानुमोदनाच्या निमित्ताने काही विचार व्यक्त करण्याचा विषय असला की एकूणच मनुष्य जीवनाविषयी विचार करण्याची एक संधी किंवा मनुष्य जीवनाविषयी चिंतन करण्याची एक संधी त्या ठिकाणी आपल्याला मिळते आणि ती फार आवश्यक असते. कारण मृत्यू हा जरी यातनादायक, दुःखदायक प्रकार असला, दुःखदायक घटना असली, विशेषतः त्यांच्या कुटुंबियांवर <clears throat> जो काही आघात झालेला असतो, त्या कुटुंबियांना त्यांच्या आघातातून, त्यांच्या यातनेतून मुक्त करण्यासाठी धम्म आपल्याला कशी मदत करतो, धम्म आपल्याला काय सांगतो, याचा विचार करण्याची एक संधी असते. आणि बुद्ध धम्माचा देखील हाच उद्देश असतो. कारण बुद्ध धम्माचा मुख्य उद्देश जो आहे तो दुःखमुक्ती आहे, यातनामुक्ती आहे आणि मृत्यू हे फार मोठं दुःख आहे जो जातो त्याच्यासाठी देखील आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या घरातील किंवा आप्तेष्टांच्या लोकांसाठी देखील. आणि म्हणून हा धम्मचिंतनाचा जो मुद्दा आहे हा अतिशय महत्त्वाचा ठरतो. आज सकाळी मला अनेक गोष्टी सांगता आल्या. विशेषतः मृत्यू हा जाणाऱ्या व्यक्तीविषयी जसा जाणाऱ्या व्यक्तीविषयी बोलण्यासाठी जसा एक योग्य विषय असतो. जाणाऱ्या व्यक्तीच्या मृत्यूविषयी, त्याच्या जीवनाविषयी बोलण्यासाठी जशी ही एक वेळ असते, त्याचप्रमाणे नातेवाईकांना त्यांच्या आघातातून मुक्त करण्यासाठी काही सांगण्याचीही वेळ असते. आणि शिवाय उपस्थित सर्वच लोकांना आणि आपल्या स्वतःला देखील जीवन म्हणजे काय, मृत्यू म्हणजे काय, जन्म, म्हातारपण, व्याधी, मरण, प्रियांचा वियोग, अप्रियांचा संयोग, मनासारखं न होणे, हे जे धम्मचक्र पवर्तन सुत्तातले जे काही विषय आहेत, दुःखाची कारणं आहेत, काही 7 कारणं मुख्यतः जी सांगितलेली आहेत, त्याविषयी आज सकाळी देखील दोन शब्द सांगता आले. तर मृत्यू माणसाला जागं करतो, मृत्यू माणसाला जागृत करतो. आणि आज आपल्याला त्या विषयाची आठवण येते, प्रकर्षाने आठवण येते. म्हणजे मला ती प्रकर्षाने आठवण झाली की 2019 साली जेव्हा संपूर्ण जगावर कोरोनामुळे जे मृत्यूचं थैमान संपूर्ण जगाला ज्याने त्रस्त केलं होतं, त्या मृत्यूच्या विषयाकडे माझं लक्ष गेलं. आणि मृत्यू हा कोणत्याही निमित्ताने येऊ शकतो. जसं आता अरविंद शिंदेना त्यांना जो काही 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 दिवसांसाठी तो त्यांना एक आजार झाला, बहुधा मला असं सांगण्यात आलं का न्यूमोनियाचा आजार होता, तर ते काही दिवसांसाठी ते ॲडमिट होते आणि त्याच्यात ते गेले. तर मृत्यूचं निमित्त कोणतंही असू शकतं. जसं कोरोनाचं निमित्त हे जगासाठी आघात देणारं, धक्का देणारं एक कारण होतं. आणि त्यावेळेला आपण पाहिलेलं आहे की जी माणसं त्या वेळी गेली त्यातल्या काही व्यक्तींना, अगदी घरातल्या व्यक्तींना तर आपल्याला निरोप देण्यासाठी सुद्धा वेळ मिळाला नाही किंवा ते अवसरच मिळाला नाही, ती संधीच मिळाली नाही. म्हणजे परस्परच काही लोक गेले आणि त्यांची विल्हेवाट परस्परच लावली गेली आणि कुठला जलदान नाही किंवा पुण्यानुमोदन नाही, म्हणजे इतकं ते म्हणजे अकल्पित अशी ती घटना होती. तर त्या क्षणाची आजच्या वेळी मला आठवण झाली आणि तो मुद्दा उपस्थित करून आणि शिंदेंच्या जाण्यामुळे त्यांच्या घरावर जो काही आघात झाला त्याच्याविषयीचे काही मुद्दे उपस्थित करून मला काही लोकांना त्यांच्या दुःखातून त्यांना थोडंसं मुक्त तर नाही म्हणता येणार, परंतु हलकं करता आलं. हे मला नंतर कार्यक्रमानंतर मला काही गोष्टी जाणवल्या, लोकांनी त्याच्यावर अभिप्राय व्यक्त केला. तर मृत्यू हा माणसाला जागं करतो, जागृत करतो आणि जागं होण्यासाठी, जागृत होण्यासाठी बुद्धांनी त्यांच्या भाषणामध्ये, त्यांच्या प्रवचनामध्ये, त्यांच्या देसनेमध्ये अनेक मुद्दे सांगितलेले आहेत. जागं करणारे मुद्दे म्हणजे जीवनाशी संलग्न असणारे मुद्दे. मग तो जन्म असो, व्याधी असो, मरण असो, प्रियांचा वियोग असो, अप्रियांचा संयोग असो किंवा आधुनिक काळात ज्या काही घटना घडल्या, जसं आता आपण कोरोनाचा विषय असतो, आज बुद्ध असते तर कोरोनाच्या घटनेविषयी त्यांनी दीर्घ प्रवचन दिलं असतं आणि दीर्घ देसना दिली असते. तर जीवनाशी संबंधित कुठलीही घटना जी यातना देते, तो धम्माचा विषय आहे, तो बुद्धांचा विषय आहे. तर जागं होण्यासाठी बुद्धांच्या काळात बुद्धांनी ज्या काही तीन गाथा सांगितलेल्या आहेत, त्या गाथांचा आज उल्लेख केला गेला. जसं सब्बे संखारा अनिच्चाति यदा पय्याय पस्सति अथ निब्बिंदति दुःखे एस मग्गो विसुद्धिया, ही एक गाथा आहे. दुसरी आहे सब्बे संखारा दुःखाति यदा पय्याय पस्सति अथ निब्बिंदति दुःखे एस मग्गो विसुद्धिया. आणि तिसरी जी गाथा आहे ती सब्बे धम्मा अनत्ताति यदा पय्याय पस्सति अथ निब्बिंदति दुःखे एस मग्गो विसुद्धिया. तर या ज्या पारंपरिक गाथा आहेत, धम्मपदामध्ये यांचा उल्लेख येतो. तर या तीन गाथांच्या आधारे, या तीन गाथातील विषयांच्या आधारे मनुष्याचं मन, मनुष्याचं अस्तित्व हे जागृत होण्यासाठी एक फार चांगलं निमित्त आहे की त्याचा जो अर्थ आहे तो अर्थ जर आपण पाहिला की सर्व संस्कार, सब्बे संखारा म्हणजे सर्व संस्कार, सर्व संस्कार म्हणजे हे संस्कारित अस्तित्व, संस्कारित जीवन हे अनित्य आहे. म्हणजे सुरुवातीला आपण दुःख पाहतो, तर सर्व संस्कार, सर्व संस्कारित अस्तित्व हे जीवन हे दुःखमय आहे, हे जीवनातलं सत्य आहे. दुःख, बुद्धांनी दुःख हे दुःख देण्यासाठी सांगितलं नाही, तर दुःख लक्षात घेण्यासाठी सांगितलेलं आहे, दुःखाविषयी जागृत होण्यासाठी सांगितलेलं आहे. दुःख हे जागृतीसाठी एक चांगलं निमित्त आहे आणि दुःखाविषयी जागृत होऊन आपण दुःखापासून मुक्ती मिळवू शकतो हे सांगण्यासाठी त्यांनी ही गाथा सांगितलेली आहे. सब्बे संखारा दुःखाती सर्व संस्कार, संस्कारित अस्तित्व हे दुःख आहे. हे यदा पय्याय पस्सति, हे प्रज्ञेनं पाहायचं आहे. प्रज्ञा म्हणजे केवळ ज्ञान नाही, प्रज्ञा म्हणजे बौद्धिक ज्ञान नाही, प्रज्ञा म्हणजे तर्क नाही, प्रज्ञा म्हणजे अस्तित्वाचं भान किंवा अस्तित्वाची जागृती आल्यानंतर अस्तित्वातलं जे सत्य समजतं त्याला प्रज्ञा म्हटलेलं आहे. ते एक प्रज्ञा म्हणजे प्रगत ज्ञान आहे, ते ॲडव्हान्स नॉलेज किंवा अस्तित्वाचं ज्ञान, अस्तित्वाचं भान आणि अस्तित्वाचं ज्ञान, अस्तित्वाची जागृती आणि अस्तित्वाचं ज्ञान, थेट ज्ञान, डायरेक्ट इन्साइट, अशा प्रकारचा तो विषय आहे. तर जो हे पाहतो की संस्कारित अस्तित्व म्हणजे जीवन हे दुःख आहे, हे जो प्रज्ञेनं पाहतो तिथूनच त्याची निब्बाणाची किंवा दुःखमुक्तीची जी सुरुवात आहे ही होते, असे ही पहिली गाथा सांगते. आणि हाच बुद्धांच्या विशुद्धीचा किंवा चित्तशुद्धीचा मार्ग आहे असा त्या गाथेचा अर्थ होतो. दुसरी जी गाथा आहे, सब्बे संखारा दुःखाति यदा पय्याय पस्सति अथ निब्बिंदति दुःखे एस मग्गो विसुद्धिया. म्हणजे सर्व संस्कारित अस्तित्व म्हणजे प्रत्येकच संस्कारित अस्तित्व, विशेषतः जीवन, प्राणी जीवन हे आणि मनुष्य जीवन हे दुःखमय असतं, हे अनित्य असतं. सब्बे संखारा अनिच्चाति यदा पय्याय पस्सति अथ निब्बिंदति दुःखे एस मग्गो विसुद्धिया. सर्व संस्कारित अस्तित्व हे अनित्य असतं, गतिशील असतं. आणि यासाठी हे पाहिलं गेलं, हे पाहता येऊ शकतं की जसं जलदानचा कार्यक्रम आहे हा, जलदान, जल म्हणजे पाणी आणि जीवनाला पाण्याची उपमा दिलेली आहे, जलाची उपमा दिलेली आहे. जेव्हा आपण जलदान म्हणतो तेव्हा आपण पाणी सोडून देतो, नाही का? म्हणजे मृत व्यक्तींच्या नातेवाईकांच्या हस्ते जे काही पाणी टाकलं जातं आणि ते पाणी प्रवाहित होतं आणि ते सोडून जलदान, दान केलं जातं त्याचं. तर तसं हे जीवन आपल्याला हे सोडून द्यावं लागतं, तर आपण धरून ठेवू शकत नाही, कारण जीवनाचा स्वभाव जो आहे तो असा आहे की त्याला आपण धरून ठेवू शकत नाही. जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे. जन्म जर आपण स्वीकारतो तर मृत्यू देखील आपल्याला स्वीकारावा लागतो, कारण या जीवन प्रवाहामध्ये, या नैसर्गिकपणे घडणाऱ्या घटना आहेत. त्याचप्रमाणे काही व्याधी आहेत आणि आपलं वयोवृद्ध होणं आहे किंवा प्रियांचा वियोग आहे, अप्रियांचा संयोग आहे, मनाप्रमाणे न होणं, या जीवन प्रवाहामध्ये घडणाऱ्या गोष्टी आहेत. आणि ह्या जेव्हा आपण जागृतीपूर्वक पाहतो, सतीनं पाहतो, सती म्हणजे जागृती, तर सतीनं आपण जेव्हा पाहतो तेव्हा आपल्याला निब्बाणाचा अनुभव यायला सुरुवात होते. दुःखाचं सत्य जेव्हा आपण या निमित्तानं या अशा प्रकारे स्वीकारतो तेव्हा आपलं जे दुःख आहे हे हलकं व्हायला सुरुवात होते. चित्त दुःखातून मुक्त व्हायला सुरुवात होते, म्हणजे चेतो विमुक्ती, चित्त विमुक्ती व्हायला सुरुवात होते, असा हा विषय आहे. तर जसं जीवनातलं दुःख पाहिल्यानं दुःख हलकं होतं, दुःख समजून घेतल्यानं दुःख हलकं होतं, जीवनातली अनित्यता पाहिल्यानं दुःख हलकं होतं. तिसरा जो विषय आहे, म्हणजे तिसरी जी गाथा आहे, सब्बे धम्मा अनत्ताती यदा पय्याय पस्सती अथ निब्बिंदती दुःखे समग्गो विशुद्धिया. तर या ठिकाणी सर्व धर्म, सर्व धम्म अनात्म आहेत. तर अनात्म म्हणजे ज्याला मी माझं म्हणू शकत नाही. त्यासाठी आपण उदाहरण पाहतो, उदाहरण घेऊ शकतो की आपल्याला आपला जन्म आठवत नाही, जन्मानंतरचे काही दिवस आपल्याला आठवत नाही, म्हणजे जन्म आपल्याला आपला माहीत नसतो, तो ज्ञात नसतो. आणि पुढचं जे दुसरं अंतिम टोक आहे मृत्यू, हेही आपल्याला माहिती नसतं. जन्म माहिती नाही, मृत्यू माहिती नाही, आणि या दोन टोकांमधलं, दोन अंतांमधलं हे मधलं जे जीवन आहे त्याच्याविषयी देखील आपल्याला खूप कमी माहिती असते. तर जीवनातले जे धम्म आहेत, म्हणजे सत्य जे आहे, हे सत्य आपण जाणत नाही. कारण मनाचं, चित्ताचं, आपल्या जीवनाचं स्वरूपच असं आहे की ते अविद्येमध्ये अविद्याग्रस्त जास्त असतं, म्हणजे माहीत नसलेला भागच मोठा असतो. जसं आता मानसशास्त्र पण सांगतं की माणसाचं मन जे आहे हे 80-90% हे अजागृत असतं, अनकॉन्शियस असतं किंवा सबकॉन्शियस असतं, आणि थोडंसं 10-20% ते जागृत असतं, माहीत असतं, बाकीचं सगळं अज्ञात असतं. तसं असं हे जीवनाचं स्वरूप आहे. म्हणून या अविद्येतच आपला जन्म होतो, या अज्ञानातच, या अजागृतीमध्येच आपला जन्म होतो. आणि असंच अजागृतपणे आपण जगलो आणि अजागृत अवस्थेतच जर आपला मृत्यू झाला तर ती फार मोठी यातनादायक गोष्ट आहे. म्हणून बुद्धांनी जगाला जणू काही जागृत केलेलं आहे, लक्षात आणून दिलेलं आहे की जीवनाबद्दल जागृत झालं पाहिजे, जगण्याविषयी जागृत झालं पाहिजे, या संस्काराविषयी, या संस्कारित अस्तित्वाविषयी जागृत झालं पाहिजे आणि त्यातली अनात्मता समजून घेतली पाहिजे. त्यातलं मी माझं असं म्हणण्यासारखं काहीच नाही, कारण आपण ठरवून जन्म घेत नाही, ठरवून मरत नाही आणि आपलं जगणंही बहुधा ठरवून नसतं. आपलं जगणं हे कार्यकारण भावानुसार किंवा परिस्थितीनुसार चाललेलं असतं आणि आपण जणू काही परिस्थितीचे एक प्रकारे बळी असतो. आणि ते कशामुळे असतो तर अविद्येमुळे, अज्ञानामुळे, अजागृतीमुळे. तर ही गोष्ट आपल्याला या मृत्यूच्या प्रसंगी लक्षात घ्यावी लागते की हे जे धम्म आहेत, म्हणजे धम्म म्हणजे हे संस्कारच अस्तित्व, हे जीवनच, हे अनात्म आहे, हे मी आणि माझ्यामुळं नाही. त्यामुळे आपला जो भ्रम असतो, त्या भ्रमाला धरून आपला जो अहंकार असतो, आपली जी सत्काय दृष्टी असते, आपलं जे मी पण असतो, आपला जो आत्मभाव असतो, या आत्मभावाविषयी आपल्याला जागं व्हावं लागतं, जागृत व्हावं लागतं आणि लक्षात घ्यावं लागतं की सब्बे धम्मा अनत्ता, जीवन हे अनात्म आहे. हे जो प्रज्ञेनं पाहतो, यदा पय्याय पश्यति अथ निब्बिंदति दुःखे एस मग्गो विशुद्धिया. तर हा धम्म, हे सत्य जो पाहतो त्याची निब्बाणाकडे म्हणजे दुःखमुक्तीकडे वाटचाल सुरू होते आणि चित्तशुद्धी देखील होते आणि चित्तजागृती देखील किंवा अस्तित्वाची जागृती देखील ही आपल्याला मिळते. तर अशा प्रकारे हा थोडासा अवघड विषय आहे, कारण हा प्रॅक्टिकल विषय आहे. हा प्रॅक्टिकल विषय आपण सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. अशा प्रकारचा उल्लेख आज सकाळी अरविंद शिंदे यांच्या जलदान विधीच्या निमित्तानं धम्मचिंतन म्हणून सांगता आला, तर त्याचा अनेकांना लाभ झाला असेल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि उपस्थितांपैकी काही लोकांनी नंतर तसं ते व्यक्तही केलं की आपला विषय हा बराचसा अवघड असून देखील थोडासा लक्षात आला. तर हीच आपल्याला गोष्ट मृत्यूच्या प्रसंगी, अशा प्रसंगी लक्षात घ्यायची असते. ही गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचावी म्हणून हा व्हिडिओ मी या ठिकाणी वेगळा तयार केलेला आहे. जय भीम, नमो बुद्धाय.